जीमहून परतणाऱ्या दोन तरुणावर काळाचा घाला. लातूर शहरात कार मोटरसायकलची टक्कर. लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवरील कॉक्सिट महाविद्यालयासमोर रविवारी पहाटे मोटरसायकल आणि कारची टक्कर झाली. या भीषण अपघातात 23 वर्ष नहुष राहुल पाटील यांचा जागीच मृत्यू झालाय, तर नरेंद्र अर्जुन जाधव वय 25 वर्ष हे गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचे मृत्यू झाले. नहुष आणि नरेंद्र हे दोघेजण जीमवरून परतत होते. अंबाजोगाई रोडने छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येताना मयूरबन कॉलनीकडे वळणारी कार आणि बुलेटची जोरदार धडक झाली. यात नहुष पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर नरेंद्र जाधव गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर लातूरच्या गॅलक्सी रुग्णालयात उपचार सुरू होता. दरम्यान ते मृत्यूशी झुंज देत अपयशी ठरले. जखमीच्या मेंदूला गंभीर इजा. तर जखमी नरेंद्र जाधव यांच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली होती. पाठीच्या मणक्याला आणि पोटाला जबर मार बसलाय. प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टर विश्रांत भारती यांनी सांगितले होते. दरम्यान, नरेंद्र यांचे काका ॲडव्होकेट बळवंतराव जाधव म्हणाले, लातूर अंबाजोगाई मार्गावर कारने मयूरबन कॉलनीकडे वळण घेतले. त्यापूर्वी एक कार निघून गेली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकाकडून बुलेटवरून येताना ही दुर्घटना घडली आहे. दुचाकीचा चक्काचूर झालाय. तासाभरात चालक ताब्यात. या अपघातात दुचाकीचा समोरच्या भागाचा चक्काचूर झालाय. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी अंधार असल्यामुळे सीसीटीव्हीमध्ये नेमका अपघात कसा झाला हे अद्याप समजलेले नाही, असे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी सांगितले. अपघातातील कार MH 24 BX 9990 आणि चालकाला तासाभरातच ताब्यात घेण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.